राहुल गांधी आगे बढ़ो, सोनिया गांधी आगे बढ़ो,
काँग्रेस पक्ष
केजरीवाल.
काँग्रेस पक्ष.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथील तुपसाखरे लॉन्स इथं नाशिक अहमदनगर मालेगाव जिल्हा आढावा बैठक नुकतीच काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. लोकसभेपासून काँग्रेस पक्षाला अच्छे दिन आले आहेत. विधानसभेतही हे यश टिकवायचं असेल तर एक व्हा, पक्ष आहे म्हणून तुम्ही आहात हे लक्षात ठेवा. दुसऱ्या पक्षात जाणाऱ्यांनी आणि पक्षकार्य टाळणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं अथवा योग्य वेळी पक्ष सोडून गेलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा करेक्ट कार्यक्रम लावला जाईल असा इशारा काँग्रेसबद्दल प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिला.
या शेतकऱ्यांच्या चुकीच्या धोरण, या शेतकरी विरोधी धोरणाच्या विरोधात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातल्या सरकारच्या विरोधात शेतकरी पेटून का उठत नाही? असेल, बिबटे असतील, असे जंगली जानवर असतील, त्याला न घाबरता आम्ही एक दाना पेरतो, लाखो दाणे काढतो, लोकांना पोचतो. या अन्नदात्याला आज काय अवस्था आणून ठेवली, त्याच्यावरची काळजी आम्हाला का नसावी? माझं आपल्याला एवढंच आव्हान आहे की शेतकऱ्यांनी आता मूठ बांधण्याची गरज. या सगळ्या व्यवस्थेला जे शेतकरी विरोधी जे भाजप आहे, त्यांच्यासोबत असलेले जेवढे मित्रपक्ष आहे, त्याला या विधानसभेमध्ये शेतकऱ्यांनी मूठ बांधून त्यांना पटकलं पाहिजे. ही भूमिका आता शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. माझा आत्ताच एक मित्र मला मिळाला की त्यामध्ये खैरनार नावाच्या कोण कुठं गेला होता? होता ना एक पोरगा खैरनार, तो काही घेऊन आला होता. तरी शेतमजुरांचे, मध्यमवर्गीयांचे मुलं मुली पुण्यात तीन दिवस भर पावसामध्ये तिथं उपोषणाला बसले, आंदोलन केलं. सरकारला भूमिका स्पष्ट करा असं सांगत होते. मी त्यांच्याशी बोललो, फोनवर बोललो, स्पीकर उघडा करून बोललो, सगळ्यांनी ते ऐकलं. मी स्वतः राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला फोन लावला, अरे या तरुणांची परीक्षा जास्त घेऊ नका तुम्ही, नाही तर फार वाईट होईल. तो म्हणला की मी लक्ष घालतो, देवेंद्र फडणवीस, मी लक्ष घालतो. आणि अजूनही तिथं पोरांचं आंदोलन चालू आहे. आंदोलन चालू होतं, त्यांच्यावर लाठीचार्ज केला, त्यांना मारलं. शिकलेल्या मुला मुलींना त्या ठिकाणी बेदम मारण्याचं काम या फडणवीसाच्या पोलिसांनी त्या ठिकाणी. मी पोलिसांनाही आवाहन करतो, अरे हे काही दिवसाचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, हे अत्याचारी सरकार आहे आणि ह्या अत्याचारी सरकारला तुम्ही त्यांची बाजू घेऊ नका. तुम्ही बाजू घेतली तर तुमच्या घरात माहीममध्ये या पोलीसवाल्यांच्या घरात तेरा पोलिसांच्या घरात एका दिवशी दरोडा पडला, एकाच दिवसात. म्हणजे हे गुलामासारखे पोलीस वागतात. मी माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की तुम्ही त्यांचे नोकर नाही, या जनतेचे नोकर तुम्ही आहात.
नाशिक शहर काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आकाश छाजेड यांच्या व्यवस्थेमध्ये ही आढावा बैठक पार पडली. यावेळी व्यासपीठावर प्रभारी खासदार रमेश चेन्निथला, रिद्धी पक्षनेते विजय मंडळाचे नेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, कार्याध्यक्ष कुणाल पाटील, आमदार लहू कानडे, नाना गावंडे, खासदार शोभाताई बच्छाव, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जहाज मिर्झा, प्रदेशाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, शरदभाऊ आहेर, प्रदेश प्रवक्ते अमृताताई पाटील, प्रदेश सचिव राहुल दिवे, प्राध्यापक अनिल पाटील, प्राध्यापक नागरे, प्राध्यापक अजिनाथ नागरगोजे सर, प्राध्यापक अनिल पाटील, प्राध्यापक ज्ञानेश्वर गायकवाड, जिल्हाध्यक्ष गिरीश कोतवाल यांच्यासह या बैठकीस वत्सलाताई खैरे, बबलू खैरे, स्वातीताई जाधव, स्वप्नील पाटील, गौरव पानगव्हाणे, भारत टाकेकर, जयेश पोकळे, संगीता पाटील, वसंत ठाकूर, ज्ञानेश्वर काळे, कल्पनाताई पांडे, गौरव सोनार, हानिफ बशीर, बाळासाहेब गामणे, संजय जाधव, शिवाजी कासव इत्यादी उपस्थित होते. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष कोतवाल यांनी केलं. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.